माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे अक्कलकोटला. तर बघा, तुम्हाला दाखवते, खूप गर्दी आहे. मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, खूप दुकान आहेत.
15.
होय? व्हायला येणार ना, ती गेली तिकडे.
चल ये.
राजाधिराज स्वामी समर्थ महाराज की जय. चल बाबा, चल. म्हणलं पेढा तरी उगा, आता लय ती वेळ लागत नाही गर्दी. उगा पेढा ठेवायचा आपलं देवाला काय. काय बरोबर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. श्री स्वामी.
बसायचं नाही उभं.